शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, दिलासादायक बातमी. कांद्याच्या बाजारभावात जवळपास सर्वत्र मोठी वाढ होताना दिसत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊ ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समितीमध्ये 1852 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जास्तीत जास्त 2700 रुपये. चंद्रपूर गजवड बाजार समितीमध्ये 1120 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जास्तीत जास्त 2500 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 7207 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जवळपास 2600 रुपये. खेड चाकण या ठिकाणी 200 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जवळपास 2500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी 182 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जास्तीत जास्त 2500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर, चिंचवड जातीचा कांदा 2644 क्विंटल आवक होऊन कांद्याला भाव मिळाला जास्तीत जास्त 3000 रुपये. सोलापूर येथे तर लाल कांदा तब्बल मित्रांनो 8055 क्विंटल आवक होऊन कांदा झाला जास्तीत जास्त 3500 रुपये. जळगाव या ठिकाणी लाल कांदा 814 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त झाला 2500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी लाल कांदा 2250 क्विंटल आवक होऊन कांदा पोहोचला 2400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 1306 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जास्तीत जास्त 2800 रुपये. पुणे लोकल कांदा 7754 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 2600 रुपये. त्यानंतर जामखेड येथे लोकल कांदा 452 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 2750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वडगाव पेठ लोकल कांदा 110 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जास्तीत जास्त 2400 रुपये. त्यानंतर इस्लामपूर लोकल कांदा 50 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जास्तीत जास्त 3000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण नंबर 1 जातीचा कांदा 3 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 2500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा 1000 क्विंटल आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त भाव मिळाला 2400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अहमदनगर उन्हाळी कांदा 24,336 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 2700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा 4000 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला जास्तीत जास्त 2400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नाशिक, उन्हाळी कांदा या ठिकाणी 3038 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 3001 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 5675 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 2652 रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 17,400 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 2500 रुपये. त्यानंतर अकोले या ठिकाणी उन्हाळी कांदा 914 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा पोहोचला तब्बल 2775 रुपये. त्यानंतर सिन्नर उन्हाळी कांदा 1511 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला <clears throat> 2488 रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 576 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 2501 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 4741 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा पोहोचला 2800 रुपये. त्यानंतर सटाणा उन्हाळी कांदा 10,625 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा पोहोचला 2500 रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा 7552 क्विंटल आवक होऊन 2500 रुपयापर्यंत कांदा भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा 4208 क्विंटल आवक होऊन या ठिकाणी 2401 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांदा 15,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा गेला 2714 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती देवळा उन्हाळी कांदा 5500 क्विंटल आवक होऊन कांदा पोहोचला 2400 रुपये. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.